नमस्कार, welcome back to our YouTube channel typical middle class marathi mi. आज आपण पाहणार आहोत unboxing of metal base gold plated मंगळसूत्रांचा set, ज्याच्यामध्ये एक लॉंग मंगळसूत्र आहे आणि तीन मिनी गंठन आहे आणि एक झुमक्यांचा सेट आहे. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूया. चला तर मग आज पहिल्यांदाच ऑर्डर केलेली आहे आपण, तर कसं आहे तेच माहीत नाही आहे, ते बघूया आणि मग तुम्हाला पण दाखवते की नक्की काय आलं याच्यामध्ये. सगळ्यात पहिलं तर आपण हे पार्सल ओपन करून पाहूया. असं एक प्लास्टिक कंटेनर आलेला आहे आणि त्याच्यामध्ये पाहूया पाच पीसेस आहे की नाही, कारण ज्यावेळेस आपण ऑनलाईन पाहिले होते त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं पाच यांचा सेट आहे. एक, दोन, तीन, चार आणि पाच. सगळ्यात पहिल्यांदा तर हे जे मोठं मंगळसूत्र आहे ते पाहूया. सेम डिझाईन आपण पाहिलं होतं आणि आलेलं पण तेच आहे. त्याच्यानंतर हे जे पेंडल आहे पाहू शकता, मेटल बेस आहे आणि याला गोल्ड प्लेटिंग आहे. येताना बरोबर आहे, परंतु जो ही जी चेन आहे ती एका बाजूने उलटी ओवली आहे, त्यामुळे हे जे इथे आहे ती अशी साखळी खालीवर झालेली आहे. तर आपण आधी ती ॲडजस्ट करून घेऊया. इथे अटॅचमेंट आहे ती आपण ओपन करून घेऊया आधी. कुठल्या तरी एका बाजूने ते ओपन करून घ्यायचे. याचा दुसरा एक उपयोग म्हणजे जर आपल्याला फक्त पेंडल आवडला असेल तर आपण त्याच्यात दुसरे मणी घालून सुद्धा ओवून घेऊ शकतो, आणि जर आपल्याला ही चेन आवडली असेल तर ह्याच्यात दुसरे पेंडल ॲडजस्ट करू शकतो. आता आपण हे सरळ लावून घेऊया.
जरी पार्सल येताना असं उलट चैन वगैरे घेऊन आलं तरी पण आपण टेन्शन घ्यायचं नाही, आपल्या पद्धतीने ते ओपन करून फिट करायचं. हे आहे मेन मंगळसूत्र. सेटमध्ये सेकंड पीस होता झुमक्यांचा, तर झुमके कसे आलेत ते पाहूयात. झुमके ओपन करून घेऊया. वजनाला तर हलके वाटतायत. इथं फिरकी दिलेली आहे झुमक्यांना आणि डिझाईन पण जी पाहिली होती ऑनलाईन तीच आलेली आहे. जे आपण पाचचा सेट पाहिला होता त्यातले दोन पाहिले, एक लॉंग मंगळसूत्र आहे आणि झुमके, आणि त्याच्यातच तीन छोटे मंगळसूत्र दिसले होते. तर पाहूया आता तसे आलेत की नाही. ओपन करून घेऊया हे पाऊच. ह्याच्यामध्ये काळे मणी ओवलेले आहेत, चेन आहे आणि त्याला क काळे मणी लावलेले आहेत. हार्ट शेप पेंडल आहे, त्याला एक खाली लोलक आहे आणि आतमध्ये हार्टच्या आतमध्ये एक कपल आहे. लुक वाईज तर हे दिसताना छान दिसतंय. तीन पैकी आता हे एक दुसरं मंगळसूत्र ओपन करून पाहूया. एकदम एकदम नाजूक असं मंगळसूत्र आहे, चेन टाईप. सं संपूर्ण चेन आहे आणि फक्त इकडनं चार आणि इकडनं चार असे नाजूक चार काळे मणी आहे आणि त्याच्या अल्टरनेट पिवळे मणी आहेत आणि फक्त एक मोठा मिडलला एक मोठा मणी आहे. एकदम साधं सिंपल आणि सोबर ऑफिस यूजसाठी हे मंगळसूत्र एकदम भारी आहे. आता लास्टला पाहूया ह्या लास्ट पाऊचमध्ये काय निघतंय. हे सुद्धा काळ्या मण्यांमध्ये ओवलेलं मंगळसूत्र आहे, परंतु याचं जे पेडल आहे एक डायमंड आहे आणि त्याच्या खाली एक डिस्को मणी आहे की त्याचा लोलक म्हणून डिस्को मणी दिलेला आहे त्यांनी. याला पण हुक आहे. हे छोटे जे तीन मंगळसूत्र आहेत त्यांना हुक आहेत आणि जे मोठे त्याला हुक नाही आहे, म्हणजे ते की डायरेक्ट घालायचं आहे.